ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, गणेश नाईकांची पुन्हा एकदा शिंदेच्या शिवसेनेवर सडकून टीका. हरामाचा पैसा नवी मुंबईमध्ये वाटायला सुरुवात केलेली आहे, पण नवी मुंबईची स्वाभिमान जनता हा पैसा स्वीकारणार नाही. उपाशी राहील पण या पैशाला हात लावणार नाही. ज्यांचं मन दुष्ट आहे अशा लोकांच्या हातात नवी मुंबई जनता सत्ता देणार नाही, असं गणेश नाईक यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
पुनर्निर्माण करणार. देवेंद्र फडणवीसांबरोबर मी बोललो, ते म्हटलं त्या लोकांना अशा प्रकारचा जर कोणी त्रास देत असेल तर मंत्रीपद राहू द्या बाजूला, मी त्या ठिकाणी आंदोलन करायला जाईल. आणि मी तुम्हाला शब्द देतो, कुठल्याही प्रकारे ही विधानसभा, ही महापालिका संपल्यानंतर नवी मुंबई करता एक पॅटर्न ते देवेंद्रजी फडणवीस मला बोलले, नाईक साहेब तुम्हीच फॉर्म्युला काढा. आमचा खैरना बोनकोडा जे गाव आणि जी आजूबाजूची वस्ती आहे ती 84 एकर जागा आहे. 84 एकरचे 8 भाग करून एक एक भाग डिमॉलिशन करून टावर उभे करायचे विचार आहे. आज जे साधारणपणे राहतात त्याच्या दीडपट कमीत कमी काही ठिकाणी दुप्पट त्या ठिकाणी दिला जाईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही तो गावाला असो का बाहेरचा असो, त्या घटकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न होतो. मोरबे धरणामध्ये पाणी ज्यावेळेला संजू नाईक 2000 साली बाबा म्हणतो, ते पाणी पुरवठा खात्याचे मंत्री होते. संजू नाईक त्याला भेटायला गेला तर संजूला त्यांनी सांगितलं, संजू मोरबे धरण घेतो का तू? संजू बोलत 2 मिनिटं थांबा. मग बाहेर येऊन संजू मला फोन केला, आपल्या महापालिकेचं वार्षिक बजेट 70 कोटी रुपयाचं होतं, त्यावेळेला त्या धरणाची किंमत होती 500 कोटी रुपये. मी त्याला संजूला सांगितलं की आबांना सांग की 10 इन्स्टॉलमेंटमध्ये आम्ही पैसे देऊ, म्हणजे प्रत्येक वर्षाला 50 कोटी, असे 10 वर्षामध्ये 500 कोटी. आबा बोलले ठीक आहे. म्हटलं व्याज देणार नाही, आपण ते 500 कोटी फेडले. जर का तो धरण आज बांधायचं ठरलं तर त्याची किंमत 6,000 कोटी. किती? 6,000 कोटी. आणि त्याच्या बाजूला 200 एकर जागा आहे.